रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महामार्ग पोलीस केंद्र पिंपळगाव बसवंत येथे नेमणुकीचे अधिकारी व अंमलदार तसेच मृत्युंजय दूत आणि रस्त्यावरील वाहन चालक, ॲम्ब्युलन्स चालक यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी शिबिर तसेच सुरक्षित वाहतुकी संदर्भात प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमास माननीय कुमुद कदम मॅडम, D Y S P Nashik विभाग, तसेच भावना महाजन मॅडम, पी आय नाशिक विभाग, तसेच रामोळे हॉस्पिटल व सिटी हॉस्पिटल नाशिक यांच्याकडील डॉक्टर व स्टाफ उपस्थित होते. दरम्यान सर्वांची मोफत आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी करून घेण्यात आली. सुरक्षित वाहतुकी संदर्भात सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमात शालेय विद्यार्थी, मृत्युंजय दूत, कामगार, रोडवरील वाहन चालक, ॲम्ब्युलन्स चालक, म पो केंद्राचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे ओझर जनसेवा मंडळाचे संतोष सोनवणे, कांचनराज जाधव, शब्बीर खाटीक यावेळी उपस्थित होते. यावेळी महामार्गावर असलेल्या विविध समस्यांचे पत्र देखील जनसेवा मंडळाच्या वतीने देण्यात आले.
महामार्ग पोलीस विभाग अंतर्गत माननीय अपर पोलीस महासंचालक सुरेश कुमार मेखला साहेब, माननीय पोलीस अधीक्षक रुपाली अंबुरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अ, संपूर्ण म- अ, अ, संपूर्ण नाशिक डिव्हिजनमध्ये आम्ही महामार्ग सुरक्षा अभियान अंतर्गत विविध कार्यक्रम अ, राबवित आहोत. त्याच आ- त्यात आज अ, महामार्ग पोलीस केंद्र पिंपळगाव येथे अ, महामार्ग सुरक्षा अभियान अंतर्गत वाहन चालक व अ, आमचे पोलीस कर्मचारी ह्यांचे आरोग्य तपासणी शिबिर, त्यात विशेषतः नेत्र तपासणी अ, व रक्तदान शिबिर आज आम्ही या ठिकाणी राव अ, घेतलेलं आहे. त्यात अ, महामार्गावरील वाहन चालकांचा अ, तसेच येथील अ, लोकांचा उत उत- उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज आम्हाला मिळालेला आहे. या अभियानाअंतर्गत आमचे पोलीस अधिकारी व कर्मचारी हे अ, ह्या अ, सप्ताहामध्ये लोकांना वाहतुकीच्या नियमांबाबत अवेअरनेस करत आहेत, त्याबाबत अ, माहिती देत आहेत आणि अ, जे रस्त्यावरील अपघात वाढलेले आहेत त्यांना आळा बसावा याकरिता अ, हे अ, प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. त्या अंतर्गत आज पिंपळगाव अ, महामार्ग केंद्र येथे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.